रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आम्ही सकाळी सकाळी निघालो आहे, एक काम होतं. तर कानाला झोपेतूनच उचललेलं आहे, त्याची अंघोळणी घातलेली आहे. आम्ही दोघांनी आवरून घेतलं होतं आणि त्रिशूल आजीबाबाकडे सोडलं घरी. ओझरकडे चाललो आहे, जरा काम होतं. मस्त सकाळी सकाळी देवांचे गाणे लावून दिले, अगदी मन प्रसन्न झालं. तर आता आम्ही पोचलो आमच्या लोकेशनवर आणि येताना जाताना इतके विमानं दिसले ना, फक्त असं भीती वाटत होती की विमानात आपल्यावर नको लँड व्हायला, कारण विमानाची मला लिटरली भीती वाटायला लागलेली. हौस होती पण आहे ना, हौसपेक्षा आता भीती जास्त झालेली विमानांची मला. तर आता पैसे आले तरी मी विमानात कधी बसणार नाही. म्हणजे खरंच म्हणतात की विमानात बसायला पैसे लागतात पण उतरायला नशीब लागतं आणि नशीब कधी धोका देईल काही सांगता येत नाही. तर मी तुम्हाला विमान पण दाखवते, मला विमानं पण दिसले 2-3 वेळा.
ना भाऊ, पप्पा आले बरं का, पप्पा आले. विमान आहे बरं का, आवाज येतो विमानाचा.
घरी आलो, जेवण केले आणि मी लिटरली झोपून घेतलं होतं. मला खूप जास्त झोप येत होती, अजिबात बरं वाटत नव्हतं. कानाला पण झोपी लावून दिलं होतं. त्यानंतर मग आम्ही दोघं उठलो. रूममध्ये खूप जास्त पसारा पडला होता, पण आवरायचं मन नव्हतं. खाली आली, मम्मीचा स्वयंपाक चालू झाला आणि मी मस्त मसाला पापड बनवू म्हटलं, पण शेवच नव्हती. तर असाच कांदा टमाटा टाकून फक्त मसाला पापड बनवला. आज जेवायला बनवलं आहे पिठलं, भेंडीची भाजी, पोळी, भात. आणि त्यानंतर मुलांना मटर उकडून दिले होते, तर त्यांनी सर्व सांडून ठेवले, पसारा घालून ठेवला.
असं लोळून लोळू नको, गालगत उचल.
मला सांगा नक्की काय झालं? कोणी काही?
मला तर आता आजारपणाचा आणि ह्या विकनेसचा इतका कंटाळा आला आहे ना, गावात काम आहे तरी जाता येत नाही, कारण माझ्यात म्हणजे ताकदच नाही ती स्कूटी चालवण्याची. पण असं नुसतं गरगरल्यासारखं होतं, हातपाय दुखतं, कंबर दुखतं. तर माझी गाडी चालवण्याची पण इच्छा नाही, कुठं जायची पण इच्छा नाही आणि लिटरली कोणाशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. असं शांत होऊन गेली डायरेक्ट ह्या दुखण्याने. दुखण्याचा डायरेक्ट कंटाळा येऊन गेला आहे मला. कधीच आजारी, कधीचे सर्दी, खोकले, टायफॉईड आणि ते सर्वच म्हणजे एकदम आलं आणि असं जाम झाल्यासारखं होऊन गेलं आहे. कुठंच जाणं नाही, येणं नाही. तर घरातच मस्त सिरियल लावून दिल्या, त्या स्वयंपाक झाला होता आणि त्यानंतर टाईमपास चालू होता आमचा. आणि आजकाल व्लॉगच्या पण क्लिप होत नाही आहे, कारण मीच इतकी आळशी झालेली, लोळत पडलेली असते की क्लिप तरी काय घेणार. आणि त्यानंतर कानाचं असं बाहेर खेळायचं काम चाललं होतं, सलम लोळून घेतलं होतं वाळूवर त्याने. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. असेच ब्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
कानू काय उठ.